Hello everyone, welcome back to our channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, सुखाचा जावो हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या व्हिडिओला आपल्या छोट्याशा वीरासोबत. तर आजची सुरुवात व्हिडिओची वीरूसोबत झालेली आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला बऱ्याच दिवसापासून प्रश्न पडला असेल की आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नाहीये आणि आपल्या चॅनल बंद केलं झालं की काय, पण तसं बिलकुल नाहीये. तर चॅनल सुरूच आहे, फक्त मला वेळ नव्हता, त्याच्यामुळे व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचवू शकले नाही, त्याबद्दल सगळ्यांना सॉरी म्हणते. आणि मैत्रिणींनो, का आले नाही आपल्या चॅनलवर व्लॉग ते सुद्धा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर बरीचशी कारणं होती व्लॉग न येण्याची. जवळजवळ गणपती स्थापनेचा व्लॉग आला चॅनलवर आणि त्यानंतर मग व्लॉगच आला नाही. तर गणपती स्थापनेनंतर मी गणपती विसर्जनाचा सुद्धा व्लॉग शूट केलेला होता, पण तो मी एडिट पण केला पण टाकलाच नाही. आज टाकेल उद्या टाकेल यातच तो व्लॉग टाकायचा राहिला आणि मग डिले झाला. तर मग म्हटलं नंतर मग नवरात्री सुरू झाली, मग म्हटलं जाऊ द्या आता नवरात्री सुरू झाला तर गणपती विसर्जनाचा व्लॉग टाकण्यात काही अर्थ नाही, त्यामुळे मग मी तो व्लॉग टाकलाच नाही. त्यानंतर मग दसऱ्याचं नवरात्रीत तर मी व्लॉग शूटच केला नाही कारण मला वेळच नव्हता. मध्यंतरी मी एक छोटासा बिझनेस स्टार्ट केला होता रेडीमेड लेडीज विअरचा, तर तो बिझनेस स्टार्ट केल्यामुळे मला मग व्लॉग शूट करायला वेळ नव्हता मिळत आणि त्याच्यामुळे मग मी व्लॉग शूटच करू शकले नाही आणि त्यामुळे तुमच्यापर्यंत व्लॉग आलेच नाहीत. मग त्यानंतर दसऱ्याचा व्लॉग शूट केला, दसऱ्याचा व्लॉग एडिटच केला नाही, ते झालं. आणि नंतर मग अशातच मी पडले आणि पडले तर पायाला फ्रॅक्चर झालं आणि मग टोटली एक महिन्याचं मला प्लास्टर लागलं आणि प्लास्टर लागल्यामुळे मग मी कोणताही व्लॉग शूट करू शकले नाही, त्यामुळे तुमच्यापर्यंत मी दिवाळीचे सुद्धा व्लॉग आणू शकले नाही. नाहीतर दिवाळी आम्ही खूप छान सेलिब्रेट करतो, मस्त मोठी दिवाळी सेलिब्रेट करतो, पण मग सगळेच करतात, पण मी पण खूप छान मस्त दिवाळी सेलिब्रेट करते. तुम्हाला मी मागच्या वर्षाचे शॉर्टसुद्धा टाकलेले आहेत चॅनलवर, पाडव्याचे आणि लक्ष्मीपूजनाचे वगैरे, ते नक्की चेकआउट करा एकदा. तर छान अशी दिवाळी सेलिब्रेट करतो, पण ह्यावेळेस काहीच केलं नाही कारण जेव्हा लागलेलं होतं त्याच्यामुळे सगळा मूडच हाफ झाला आणि वाटलंच नाही की करावं काहीतरी. मूड ऑफ झाल्यामुळे मग इच्छाच होत नाही लागल्यामुळे की आता काहीतरी सण साजरा करावा, असं बेडवर पडून राहणं सणाच्या दिवशी ते बरं सुद्धा नाही वाटत. पण मग आता नाईलाज होता तर ते काही करावंच लागलं. आणि नंतर मग दिवाळीच्या वेळेस मग असं झालं, माझ्या पाय फ्रॅक्चरमुळे दिवाळी सेलिब्रेटच करता नाही आली. दिवाळीच्या आधीच मी ॲक्च्युली पडले होते आणि त्यामुळे मग दिवाळीच्या आधी आरोची स्कूलसुद्धा होती. मग मम्मी आली होती माझं सगळं करण्यासाठी. मग मम्मी दिवाळीच्या आठ दिवस अगोदर आली होती, माझं पायाला जेव्हा प्लास्टर लागलं त्याच दिवशी मम्मी आली. पण मग तेव्हाच आम्हाला विरधीसुद्धा झाली आणि मग विरधीमुळे आमची पूजा करता नव्हती येणार, नाहीतर मग आम्ही गावाला जाणार होतो, पण विरधीमुळे पूजा झाली नाही. त्यामुळे मग मम्मीची तरी पूजा होईल म्हणून मग आम्ही लक्ष्मीपूजनासाठी माहेरीच गेलो. मग भाऊ आला होता घ्यायला आणि मग भावासोबत माहेरी गेलो. तर तिकडे लक्ष्मीपूजन वगैरे त्यांनी सगळं केलं, पण मी तिकडे सुद्धा शूट करू शकले नाही, कारण पाय अतिशय जास्त मला त्रास झाला होता पायाचा, त्याच्यामुळे मग तिथे काही शूट करू शकले नाही. तर साध्या सोप्या पद्धतीने दिवाळी केली, त्यांनी छान केली, पण मग माझी म्हणावी तशी छान अशी दिवाळी झाली नाही, नाहीतर मी खूप छान जोरदार दिवाळी सेलिब्रेट करते. आणि फटाके तर खूप छान मस्त वाजवायला आवडतात मला, तर यावेळेचे माझे फटाके सुद्धा पेंडिंग राहिले वाजवायचे. तर सगळे मला म्हणत होते की सगळ्यात जास्त फटाके फोडणारी आता एकदम शांत बसलेली पायामुळे, तर मग फटाके सुद्धा फोडले नाही, तर दिवाळी सेलिब्रेट केली नाही इन शॉर्ट मी. तर ते सुद्धा झालं. आणि नंतर मग आठ एक दिवस नंतर दिवाळीनंतर आईकडेच थांबली, कारण आरवल्या होत्या सुट्ट्या आणि आईसोबत परत येणार होती माझ्या, म्हणून मग मी मम्मीकडेच थांबली. आणि मग येताना मग मम्मीसुद्धा सोबत आली, कारण पायाला प्लास्टरच होतं, तर पूर्ण टोटली बेड रेस्ट होता, मला काहीही काम करता येत नव्हतं. त्याच्यामुळे मग मम्मीला आणणं मस्ट होतं, तर मम्मी आली आणि मग मम्मीने छान अशी सेवा केली. एक महिना मम्मीच्या हातचं सगळं आयतं खाल्लं, तर बिचारी मम्मीची खरंच खूप हेल्प झाली मला. तर त्याच्यामुळे आणि आईशिवाय मग आपलं सगळं अडतंच आता. आणि नंतर आता आई गेली, प्लास्टर वगैरे आता निघालंय माझं, आणि प्लास्टर वगैरे निघाला तर थोडीशी कामंसुद्धा करते, तर बाकी कामांना मी बाई लावून घेतली आणि फक्त स्वयंपाक वगैरे वरची कामं करते. तर त्यानंतर मग हे छोटे टिल्ले पिल्ले असतात मस्ती करायला, आणि आमचं छोटूसं बेबी खूप मस्ती करतं. आणि आमच्या स्कूलला ॲडमिशन सुद्धा झालंय दादाच्या, आहे की नाही? आता आम्ही स्कूलला जाणार आहोत फेब्रुवारीपासून. तर मग प्लास्टर काढलं गेलं आणि नंतर मग मम्मी गेली, वोटिंगचा रिझल्ट होता त्या दिवशीच मम्मी गेली. आणि मग मम्मी गेल्यानंतर मग सुरुवात केली मी कामांना हळूहळू. तर आता रुटीन व्यवस्थित बऱ्यापैकी लागली, तर म्हटलं चला आज तुमच्यासाठी वेळ काढून तुमच्यासोबत शेअर करूया की काय झालं होतं नेमकं आणि ब्लॉग काय येत नव्हते आपल्या चॅनलवर. तर तुम्हाला सगळी कारणं कळलेली आहेतच. आणि तुळशी विवाहाचा सुद्धा मला ब्लॉग शूट करायचा होता, पण अनफॉर्च्युनेटली आम्हाला सुतक होतं, त्याच्यामुळे आम्हाला ते तुळशी विवाहाचा सुद्धा ब्लॉग शूट करता आला नाही, म्हणजे पूजाच करता आली नाही, त्यामुळे तो ब्लॉग शूटच नाही झाला. नाहीतर तो ब्लॉग नक्की आला असता सुतक नसतं तर. आणि प्लस आमच्या इकडे गावाला एक लग्न सुद्धा होतं माझ्या पुतणीचं, तर तिथे सुद्धा मला जायचं होतं. एवढी एक्साइट होती मी तिकडे जाण्यासाठी, परंतु प्लास्टर असल्यामुळे पाय खूप जास्त सूजन सूज आल्यामुळे तर मला जाताच नाही आलं, कारण डॉक्टरने मला पाय टेकायला अजिबात नव्हता लावा लावलेला, त्याच्यामुळे मग मी पाय टेकवला तर सुजला असता परत, डॉक्टरचं असं म्हणणं होतं, तर मग त्रास झाला असता, त्यामुळे मग मी गेलीच नाही. पण मी खूप एक्साइट होती, बरीचशी शॉपिंगसुद्धा लग्नाची झालेली होती. तर खूप गोष्टी मिस केल्या, म्हणजे मी एका महिन्यामध्ये दिवाळी एवढा सगळा मोठा सण आपल्या वर्षातला तो मिस केला, परत माझ्या पुतणीचं लग्न मिस केलं, तर बरेचसे असं प्रोग्राम मिस केले. आणि परत एक महिना अजून आपले ब्लॉगसुद्धा आले नाही चॅनलवर, ते जास्त मिस केलं. तर त्याच्यामुळे आता आता हे सगळं झालं, आता जाऊ द्या, अनफॉर्च्युनेटली काही गोष्टी घडत असतात आणि आपण त्याला सामोरं जायचं असतं. तर आता हा माझा सगळं घडून गेलेलं आहे आणि त्याबद्दल मग काही नाही, लाईफमध्ये थोडंसं चढ उतार येत असतं आणि त्याच्या पद्धतीने हे सगळं झालेलं आहे. आणि आता एकदम मी छान फिट अँड फाईन आहे, तुमच्यासमोर आहे. तर मस्तपैकी आता रेग्युलर ब्लॉग येणार आहे, तर नक्कीच तुम्ही ब्लॉग बघा आणि ब्लॉग कसे वाटतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. जर चॅनलवर ब्लॉग आता पहिल्यांदा बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, खूप इंटरेस्टिंग असे ब्लॉग येणार आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्कीच बघा.
तर अशी होती माझी ही स्टोरी, त्यामुळे व्लॉग आले नाहीत. ही तुम्हाला मी आज सांगण्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आता एकदम छान फिट अँड फाईन आहे, रेग्युलर व्हिडिओ येतील. नक्की व्हिडिओ एन्जॉय करा. व्हिडिओ कसे वाटतात आणि व्हिडिओमध्ये काही चुका होत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेल आणि तुमचा सपोर्ट माझ्या पाठीमागे असाच राहू द्या. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद आणि याच्यापुढे खूप छान असे व्लॉग येतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि thank you, धन्यवाद, बाय बाय कर बेटा. आणि आमचं छोटू वीर आपण बाय करतोय आणि आम्हाला आता खेळायचं आहे बॅडमिंटन. बाय कर बच्चा, बाय फ्रेंड्स. आता वीरांशने सुद्धा बाय केलंय. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या.